नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. पाच कोटींचे सहा कोटी मिळण्याच्या आमिषाला बँक मॅनेजरच पडला बळी. भंडारा जिल्ह्यातील तुमसर येथील घटना. ॲक्सिस बँकेच्या मॅनेजरसह नऊ जणांना पोलिसांनी घेतले ताब्यात. पैसे दुप्पट करून मिळण्याच्या आमिषाला बळी पडत भंडारा जिल्ह्यातील तुमसर येथील ॲक्सिस बँकेच्या शाखा व्यवस्थापकाने बँकेतील विविध खात्यांमधून चक्क पाच कोटी रुपये काढल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी शाखा व्यवस्थापकासह पैसे दुप्पट करून देण्याचे आमिष दाखवून लुटणाऱ्या टोळीतील नऊ जणांना चौकशीसाठी ताब्यात घेतल्याची माहिती पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांनी दिली. छत्तीसगड आणि गोंदिया येथील या टोळीने तुमसर येथील ॲक्सिस बँकेच्या शाखा व्यवस्थापकाला जाळ्यात ओढून तब्बल पाच कोटीचे सहा कोटी देण्याचे आमिष दाखवले. या आमिषाला बळी पडत शाखा व्यवस्थापकाने बँकेतूनच पाच कोटींची रोख काढून तुमसर येथील राजकमल डाय क्लीनर्स या दुकानात ठेवले होते. दरम्यान सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी धाड टाकत चौकशी केली असता हा प्रकार पुढे आला आहे. या प्रकरणात काही दिल्लीच्या, काही रायपूर आणि काही गोंदियाच्या लोकांचाही समावेश असून तपासादरम्यान पुढे आरोपींमध्ये आणखी वाढ होण्याची शक्यता पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांनी व्यक्त केली आहे.
एक माहिती मिळाली होती की असे एक लॉन्ड्रीमध्ये कॅश आहे. अ, त्या माहिती आम्ही आमची ए टी बी आणि एल सी बीची टीमला दिले. टीमनी जाऊन तिथे त्या ठिकाणी रेड केली तर एक लॉन्ड्रीमध्ये पाच कोटीचा कॅश मिळाला, जे आपल्यासमोर आहे. अ, नंतर याच्यावर आणखी तपास केले तर असं माहिती मिळाली की एक प्रायव्हेट बँक याच्या बँक मॅनेजर याच्यामध्ये इन्व्हॉल्व होता. काही क्रिमिनलनी या बँक मॅनेजरसोबत असा प्रॉमिस केला होता की पाच कोटी एफ जी, तुम्ही पाच कोटी कॅश द्या, आम्ही आपल्याला सात कोटी रुपये परत करून देतो. तर यांनी या बँकचे मॅनेजरनी कोणत्याही प्रकारच्या आर टी जी एस ना घेता बँकेचे पाच कोटी बाहेर काढले आणि ते आर टी जी एसच्या वेट करत होता. आणि वेट करताना, वाट पाहताना आमची टीमला माहिती मिळाली आणि आमची टीमनी हे, अ, कारवाई केली. आतापर्यंत नऊ लोकांना ताब्यात घेतलेला आहे. ॲक्सिस बँकचे भंडारा, अ, चे मॅनेजर इथे आलेले आहे. त्यांची, अ, फर्यादवर, अ, आता गुन्हा दाखल करण्याची कारवाई चालू आहे.
सर, यामध्ये आंतरराज्यीय टोळीची शक्यता आहे का?
याच्यामध्ये, अ, काही दिल्लीचे लोक आहे, काही रायपूरचे लोक आहे, काही गोंदियाचे लोक आहे आणि, अ, पूर्ण तपास झाली त्यानंतरही निष्पन्न होईल.
ही जी रक्कम मिळाली आहे, असं वाटते की ऑनलाईन गेमिंगच्याबद्दल असू शकते की मोठा हवाला असू शकते, याबद्दल काय सांगू शकता सर?
ते बँकाचे मॅनेजर आलेले आहे. याच्यामध्ये बँकच्या करन्सी चेस्टचा हेल लागलेला आहे. आपण पाहू शकतात ॲक्सिस बँक करन्सी चेस्ट ते डायरेक्ट आलेले आहे आणि बँकामधून हे पैसा बाहेर आलेला आहे. आत्तापर्यंतची तपासमध्ये हे निष्पन्न झालेलं आहे.
आणखी आरोपीत वाढ होऊ शकते का सर?
वाढू शकतात. जसे जसे आरोपी वाढते आम्ही आपले सोबत संपर्क करू आणि आपल्याला माहिती शेअर करू.